वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंग जयंती उत्सव समिती 2025 आज छत्रपती संभाजीनगर येथील कॅनॉट गार्डन येथे मोठ्या उत्साहात वीर शिरोमणी महाराणा प्रतापजींची जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी आपण बघतो आहे, अध्यक्ष विश्वनाथजी राजपूत असेल, देवीचंद बारवाल, कल्पनाताई राजपूत, विनोद सिंह पवार, विनोद राजपूत, त्यानंतर आपण बघतो आहे दिलीप गुणावत असेल, जयसिंग खोकड यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकं माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांचीही उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहेत. काय घडलं आहे बघूया.
की जय बोलो, महाराणा प्रताप की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
शूरवीर महाराणा प्रताप की जय, शूरवीर महाराणा प्रताप की जय. हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम.
शूरवीर महाराणा प्रताप की महाराणा प्रताप की भारत माता की.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
एक मिनिट थोडं आता झाला.
हस्ते महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात येत आहे.
हात हात बाजूला घ्या.
अध्यक्ष विश्वनाथजी राजपूत साहेब, महिला अध्यक्षा कल्पनाताई राजपूत, देवीचंदजी बारवाल साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत. की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राणा की जय बोलो, राणा की जय बोलो.
शिवाजी की जय बोलो, शिवाजी की जय बोलो.
भारत का सपूत कैसा हो, भारत का सपूत कैसा हो.
छत्रपती शिवाजी महाराज की शूरवीर शूरवीर महाराणा प्रताप की.
Okay sir. आज महाराणा प्रतापजींच्या जयंतीनिमित्त काय सांगा?
मी आज हिंदू सूर्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं, शूरवीर महाराणा प्रताप यांची 485 जयंती. खरं तर 400 लोकांना काल काय खाल्लंय लक्षात राहत नसतं, परंतु 485 वर्ष ज्यांच्या जन्माला होऊनही त्यांचा पराक्रम, त्यांचा स्वाभिमान, मला असं वाटतं आजही एक सळसळतं रक्त आपल्या मनगटामध्ये, आपल्या धमन्यामध्ये निर्माण करतं त्या महाराणा प्रतापांची जयंती 485 आणि संभाजीनगरात विशेषतः साजरी करताना खूप वर्षाच्या लढ्यानंतर इथं शूरवीर महाराणा प्रतापांचा पुतळा उभा राहिला आहे. याच्यात अनेक लोकांचा सहभाग आहे मला वाटतं, परंतु पुतळा उभा राहणं महत्त्वाचं होतं. हा पुतळा म्हणजे काय फक्त मूर्ती नाही आहे, याला अनेक लोकांनी विरोधसुद्धा केला, परंतु ही एक पराक्रमाची साक्ष देणारी प्रतिमा आहे. आणि मग हिंदू बांधवांना विनंती करेल की महाराणा आज खरं तर भारत आणि पाकिस्तान युद्ध चालू असताना महाराणा प्रतापांनी जे ज्या पद्धतीनं देशप्रेम दाखवलेलं आहे, आपल्या भूमीच्या प्रती निष्ठा दाखवलेली आहे, मला वाटतं ती निष्ठा ताकदीनं पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना दाखवण्याची वेळ आलेली आहे.
निश्चितच. ओके.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती यांची जयंती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत. यावर्षी पुतळ्याचं मोठ्या प्रमाणात अनावरण झालेलं आहे आणि त्यामुळे नागरिक हे फार उत्साहाने मोठ्या प्रमाणात जयंतीला सहभागी झालेले आहे. महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग आहे, लहान मुलांनाही तेवढंच कौतुक आहे आणि ज्येष्ठांनाही तेवढंच कौतुक आहे. आमची जवळजवळ पुतळ्यासाठी 35 वर्षापासून मागणी होती आणि ती साध्य झालेली आहे. महानगरपालिकेने, काही आमच्या नेत्यांनी, आमचे नंदलाल काका ज्येष्ठ होते, त्यांनी सुरुवातीपासून पुतळ्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले. आमचे सगळे ज्येष्ठ होते, त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि महानगरपालिकेने, काही नेत्यांनी आम्हाला उत्कृष्ट हे साथ दिली आणि पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत. धन्यवाद.
निश्चितच.
हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या 485 जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्व हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो. यावर्षी महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य दिव्य स्वरूपात अनावरण झालेलं आहे. त्यासाठी आमचा हा म्हणजे माझ्या वडिलांचा नंदलाल राजपूत यांचा 1993पासूनचा लढा हा या पुतळ्यासाठी होता व आज या ठिकाणी हा भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. यासाठी मी राज्य शासनाचा तसेच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा त्यांचा सर्व समाज बांधवांतर्फे मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी आम्ही महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करताना समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत, जसे की रक्तदान शिबिर, वक्तृत्व स्पर्धा, संध्याकाळची मिरवणूक आमची खूप भव्य दिव्य स्वरूपात निघणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी महिलांचा पण सहभाग खूप मोठ्या प्रमाणात या जयंती उत्सव महोत्सवात होत आहे. त्याबद्दल मी सर्व समाज बांधव भगिनींचा पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो आणि पुन्हा एकदा शूरवीर महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त सर्व हिंदू बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.